सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव महाड येथील वेदिका बिल्डर्स महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर वन बीएचके टू बीएच के फ्लॅट्स तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध प्रत्येक टू बीएच के फ्लॅट मध्ये मेहतर सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ रायगडच्या रोहा धाटाव औद्योगिक वसाहतीतील प्रख्यात साधना कंपनीत ओबीडी दोन या प्लांटमध्ये वेल्डिंगचं काम चालू असताना एक मोठा स्फोट झाला तर या स्फोटात तीन कामगार ठार झालेत आणि तिघ जण जखमी झाले त्यामुळे धाटाव औद्योगिक वसाहतीतील कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय त्यामुळे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख समीर शेडगे आक्रमक झालेत जे अपघात कंपनीत झालाय तो दुर्दैवी आहे आणि या कंपनीच्या हलगर्जीपणामुळेच हा अपघात झाल्याचा थेट आरोप समीर शेडगे के यांनी केलाय ज्या प्लांटला अपघात झाला तो प्लांट लगेचच प्रोडक्शन मॅनेजर कुट्टी यांनी सुरू केला त्यामुळे साधना कंपनीच्या प्रशासनाला कोणतीही माणुसकी राहिली नाही का असा थेट सवाल समीर शेडगे यांनी उपस्थित केलाय सेफ्टी मॅनेजर रजेवर असताना काम सुरू केलं कंपनी जीवाशी खेळतीये जर कुट्टी यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तर शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करू असा इशाराच तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी दिला आहे सातत्याने स्फोट होत गेलेले कुठं तरी हलगर्जीपणा ह्या कारखान्यांमध्ये होत आहे तुम्ही बघायला गेलात तर शास साधना कंपनीमध्ये जो काय स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये तीन जे काही कामगार बंधू आमचे गेले त्याच्याबद्दल खरोखर आम्हाला वाईट वाटतो ह्याच्यामध्ये पण हे का गेले ह्याचा पण कुठेतरी अभ्यास केला पाहिजे ह्याच्यामध्ये आपण बघायला गेलो जो इन्सिडेंट घडला त्याच्यानंतर लगेच जे केटी कुटली नावाचे प्रोडक्शन मॅनेजर आहेत त्यांनी लगेच संध्याकाळी सगळ्या वर्कर लोकांना बोलवलं आणि त्याच प्लांटमध्ये पुन्हा ती बॅच सुरू करायला प्रयत्न केला पण कोणी वर्कर लोक ते इन्सिडंट झाल्यामुळे कोणी आले नाही पण सकाळी त्यांनी दुसरी माणसं आणून आणून ती बॅच पुन्हा त्याच का प्लांटमध्ये सुरू केली म्हणजे हा केवढा मोठा गुन्हा आहे बघा ह्याच्यामध्ये म्हणजे ह्यांना कुठलीही माणूस की राहिलेली नाही या साधना कंपनी ह्याच्यामध्ये कुठलाही शेवटी परप्रांतीय असो किंवा कोण असो एक तो एक नागरिक आहे किंवा तो आपल्यातलाच एक माणूस आहे त्यांना पण न्याय भेटला पाहिजे गोष्टी ह्याच्यामध्ये आणि मी असं ऐकतोय का आता हे कुट्टीवरती पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे कंपनीच्या वतीने कॉन्ट्रॅक्टरचा काय रोल आहे ह्याच्यामध्ये आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही पण कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ह्या जे काय कामगार बंधू आमचे गेलेले आहेत त्यांना पण योग्य ती भरपाई त्यांच्या शेवटी मुलं बाला आहे त्यांचा कुठे संसार आहे त्यांना पण योग्य ती भरपाई कंपनीनी कुठल्याही परिस्थितीत दिली पाहिजे ह्याच्याबद्दल शिवसेना ह्या बरोबर आणि कामगार कंपनीतल्या कामगारांबरोबर शेवटी आम्हाला पण वाटतो कंपनीतला कारखाना शेवटी वाचला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये पण ह्या कुट्टीसारखे जर अधिकारी असतील त्यांचा वय वर्ष अठ्ठावन्न त्यांनी रिटायरमेंट घेतलेली आहे पण कंपनीने त्यांना एक वर्ष पेरोलवर घेतले त्यामुळे कुठलाही नॉलेज नसताना हा माणूस कामगारांच्या जीवाशी खेळत आहे पहिला कुट्टीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं शिवसेनेचं म्हणणं आहे Manager, संग तो है, आ, सेफ्टी मॅनेजर एक आठ दिवसाच्या रजेवरतीच होते मी तेच सांगतोय सेफ्टी मॅनेजर रजेवर असताना ह्यांनी काम काढायलाच नको पाहिजे होतं हा लोकांच्या जीवाशी खेळ आहे हा कुट्टी नावाचा गृहस्थ हा प्रत्येक कामगाराला तिथे हॅरेसमेंट करतो आज आम्ही जे काही बोलतोय ते सगळा अभ्यास करून बोलतोय आम्ही सगळी माहिती घेतलेली आहे ह्याच्यामध्ये आणि हा कुट्टीचा रोल अत्यंत तिथं हे आहे खूप कामगारांना छळणूक करतो कुठेही घाईघाई करतो आणि हे असा हा पहिला अपघात नाही पण कामगारांचं असं म्हणणं आहे का कुट्टी जर असेल तिथे तर अजून असे कित्येक अपघात त्या कंपनीमध्ये घडतील याच्या त्याच्यामध्ये कुठल्याही सेफ्टीचा रूल या कंपनीमध्ये फॉलो केला जाईत नाहीये कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचा सा पोलिसांकडे मागणं आहे नाही झालं तर शिवसेना स्टाईल नक्की तिथे आम्ही आंदोलन करण्यात येईल